साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपण जो विषय चिंतनासाठी घेतलेला आहे तो विषय असा आहे की नामस्मरण आपल्या योग्य दिशेने सुरू आहे हे आपण कधी समजायचं, किंवा नामस्मरणातून परमात्मानुभूती, आत्मअनुभूती आपल्याला होत आहे किंवा आपण तिथपर्यंत पोहोचत आहोत हे कधी समजायचं. बघा, नामस्मरण करत असताना आपण परमात्म्याचं स्मरण करतो, परमात्म्याच्या नामाचा जप करत असतो. मग जेव्हा हे आपण जप करत असतो त्यावेळी आपलं मन हे आपोआप शांत होत असतं, कारण मन तेव्हाच शांत होतं जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवरती ते केंद्रित करतो, कोणत्या तरी एका गोष्टीवरती फोकस करत असतो. ज्यावेळी आपण नामस्मरण करत असतो त्यावेळी त्या नामस्मरणावर आपल्या मनाचा फोकस असतो, आपण एकसारखं जप करत असतो. जसं की आपल्या निरंकारी मंडळामध्ये तुही निरंकार मै तरी शरण हा मैनू बख्शलो, हे जे नामस्मरण आहे ते नामस्मरण आपण करत असतो. नामस्मरण करत असताना आपलं जे नामस्मरण आहे ते श्वासाश्वासामध्ये त्याची गुंज तयार होते, एक ध्वनी तयार होतो. जेव्हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपलं जेव्हा सदोदित स्मरण सुरू होतं, आपण त्या नामाचा जप करतो, त्यावेळी आपल्याला विशेष अनुभूती होत नाही. समजा आपण कर्मयोगाच्या स्थितीमध्ये आहे, आपलं कर्म सुरू असतं आणि कर्म सुरू असताना आपण नामस्मरण करतो. मग त्याच्यासाठी नामस्मरण करण्यासाठी आपण जेव्हा एखादं काम करतो, बऱ्याच जणांना हा प्रश्न आहे, कारण बरेच जण कामधंदा करतात. मग ते म्हणतात की आम्ही सगळं सोडायचं आणि नामस्मरण करत बसलं तर आमचं काम कसं होणार? तर त्याच्यावरती एक उपाय आहे की जेव्हा आपण एखादं काम करायला सुरुवात करतो त्यावेळी अगोदर परमात्म्याचं स्मरण करायचं, नामस्मरण करायचं आणि नामस्मरण करून मग नंतर आपण परमात्म्यावरती जे आपण कार्य करणार आहे ते कार्य सोपवून द्यायचं आणि मग पूर्णपणे त्या कामामध्ये उतरायचं. मग जेव्हा आपण काम करत असतो त्यावेळेस आपल्याला असा प्रश्न पडतो की आपण काम करतो मग त्यावेळी आपण विसरून जातो, नामस्मरण विसरून जातो, परमात्म्याला विसरून जातो. मग आपण काय करायचं? तर तसं नाही. जेव्हा आपण एखादं काम करतो आणि काम करण्या अगोदर आपण परमात्म्यावरती ते समर्पित केलेलं आहे तर आपला जो तिथून पुढे जो पण टायमिंग आहे ज्या तेवढ्या कामापुरता, त्यावेळी परमात्मा आपली जबाबदारी घेतो, परमात्मा आपली रिस्पॉन्सिबिलिटी घेतो. त्याच्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आणि जेव्हा काम आपलं पूर्ण होईल आणि काम पूर्ण झाल्यानंतर आपण जे पण काही कर्मच आहे ते कर्म परमात्म्यावरती सोपवून द्यायचं आणि पुन्हा एकदा मनोमन नामस्मरण, परमात्म्याचं स्मरण करायचं, परमात्म्याचा शुक्रिया करायचा. असं आपण जर प्रत्येक कामामध्ये जर परमात्म्याचं स्मरण करून सुरुवात केली आणि परमात्म्याच्या स्मरणाने त्या कार्याचा शेवट केला तर आपल्याला ही जर सवय लागली तर आपलं जे काम आहे त्या कामामध्ये परमात्मा आपल्याला मदत करत असतो आणि आपलं काम हे अतिशय सुंदर पद्धतीनं होत असतं. असं नाही आहे की आपण काम ठेवायचं आणि नुसतं एकसारखं नामस्मरण करत बसायचं, तसं नाही. आपण कर्मयोगी स्थितीमध्ये सुद्धा नामस्मरण करू शकतो, ते अशा पद्धतीनं करायचं आहे. समजा आपण घरामध्ये स्वयंपाक बनवत असेल तर स्वयंपाकाच्या अगोदर नामस्मरण करायचं, परमात्म्याचं स्मरण करायचं, परमात्म्यावरती आपलं पूर्ण जेवण बनवण्याची जबाबदारी सोपवायची की हे परमात्मा तू ये आणि आपण हे सगळं जेवण दोघं पण पाहू बनवूयात आणि जे पण काही जेवण बनवशील ते परमात्मा तूच बनवशील. आणि मग असं म्हणून काय करायचं आपण समर्पित होऊन आपण जेवण बनवायचं. आता जेवण बनवत असताना बघा, ज्या ठिकाणी आपल्याला जास्त बुद्धीचा वापर करायला लागत नाही तिथं आपण ते नामस्मरण कंटिन्यू करू शकतो. समजा आता मी चपात्या करते तर ते माझ्या कुठंतरी अंतर्मनामध्ये ते चपाती करण्याचं जे कौशल्य आहे ते पूर्ण फिट बसलेलं आहे, तिथे काय आपल्याला जास्त बुद्धीचा वापर करायला लागत नाही. तर त्यावेळेस आपण नामस्मरण करत करत चपाती करू शकतो. ज्याला भाजीचं पण कौशल्य चांगलं आहे, ज्याच्याकडून मीठ कमी जास्त होणार नाही, चटणी कमी जास्त होणार नाही, तो परमात्म्याचं स्मरण करत करत आपण भाजी बनवू शकतो.
त्याच्यानंतर बघा, ज्या ठिकाणी जास्त बुद्धीचा यूज करायचा आहे त्या ठिकाणी परमात्म्यावरती सोपवायचं, कामामध्ये पूर्ण समर्पित व्हायचं. कारण कधी कधी काय होतं, आपण जेव्हा कंपनीमध्ये असतो, कॉम्प्युटरवरती काम असतं, ऑफिस वर्क असतं, मग त्यावेळी आपल्याला पूर्णपणे आपल्याला ती बुद्धी त्या ठिकाणी बिझी ठेवावी लागते. मग त्यावेळी आपण स्मरण करू शकत नाही. मग कसं होणार आपलं श्वासोश्वास सम म्हणजे सिमरन नामस्मरण कसं होणार? तर काही घाबरायचं कारण नाही. समर्पित होऊन आत्ता जे आपण सांगितलं त्या पद्धतीने नामस्मरण करायचं. मग घरामध्ये आपण स्वयंपाक बनवत असताना आपण परमात्म्याच्या स्मरणामध्ये स्वयंपाक बनवला तर तो स्वयंपाकसुद्धा खूप स्वादिष्ट पण होतो आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी राहत नाही. ते स्वयंपाक अतिशय सुंदर होतो. कारण कधी कधी काय होतं, एखादी गोष्ट काही कमी जास्त असेल ना तरी परमात्मा आपल्याला टच करतो आणि आपलं ते सगळं जेवण खूप छान पद्धतीनं तयार होत असतं. त्याच्यामुळे आपण परमात्म्याच्या स्मरणामध्ये अन्न बनवलं तर ते अन्न स्वादिष्ट पण होतं, कारण परमात्म्याचं स्मरणाचं जे व्हायब्रेशन आहे ते व्हायब्रेशन त्याच्यामध्ये जात असतं. तर ह्या गोष्टी होत असतात. मग नंतर बघा की जेव्हा आपण दिवसभर कर्मयोगाच्या स्थितीमध्ये असेल, याला म्हटलेलं आहे कर्मयोग. आपलं कर्म करत असताना परमात्म्याशी योग आहे. त्याचा अर्थ असा आहे की परमात्म्याशी आपला योग आहे, आपण परमात्म्याशी जोडलेलो आहोत. मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला मोकळा वेळ मिळेल, रिकामा वेळ मिळेल, रिकाम्या वेळेमध्ये आपलं नामस्मरणामध्ये चित्त लागत नाही. त्याचं कारण असं आहे, आपण दिवसभर परमात्म्याची आठवण करत नाही आणि मग एकदम नामस्मरण करायला बसतो, मग नामस्मरणामध्ये आपल्याला अनुभूती होत नाही, आपण नामस्मरणामध्ये एकाग्रता साधली जात नाही. आणि ज्यावेळी आपली नामस्मरणामध्ये एकाग्रता साधली जाते त्यावेळी आपल्याला आपल्या आतून एक आत्म्याचा जो आवाज आहे, अनहद नाद म्हणतो आपण त्याला, तो अनहद नाद आपल्याला ऐकायला येतो. कारण आपण संपूर्णपणे परमात्म्याशी कनेक्ट व्हायला सुरुवात होते. आपले नामस्मरण करत असताना आपला जो ध्वनी आहे तो ध्वनी या ब्रह्मांडाशी मॅच होतो आणि ब्रह्मांडामध्ये असलेले जो नाद आहे, बघा की आपण एखादी वस्तू एखाद्या वस्तूला ज्यावेळेस ती टक्करते, टक्कर होते किंवा आपण म्हणतो ना एखादी वस्तू एखाद्या वस्तूवरती जर आदळली तर ध्वनी तयार होतो. आपण बघा तर जे मी बोलते या ठिकाणी तो सुद्धा एक ध्वनी तयार होतो. ते सुद्धा आपल्या शरीरामध्ये आपला जे मुख आहे त्या मुखामध्ये आंतरक्रिया आहे, त्याच्यामध्ये एकावरती एक गोष्ट आदळते त्यावेळेस तो ध्वनी तयार होतोय. परंतु ह्या ब्रह्मांडामध्ये असा एक ध्वनी आहे जो की हा ब्रह्मांडाचा ध्वनी आहे. तो ध्वनी सदोदित वाजत आहे, तो गुंज आहे त्याची आणि ती जी ध्वनी आहे त्याला आपण म्हणतो अनहद नाद, कारण तो कोणत्याही टकरावातून तयार होत नाही. कोणतीही वस्तू कश कोणत्याही वस्तूवरती घर्षण न होता तो अनहद नाद एकसारखा सुरू आहे. ज्यावेळेस आपण नामस्मरणामध्ये पूर्णपणे उतरायला लागतो, आपण एकाग्र होतो, त्यावेळी आपल्या आतून आपल्याला वेगवेगळे आवाज यायला सुरुवात होतात. घंटानाद असतो, गिटारचा आवाज यायला सुरुवात होतो किंवा काही ना ओमध्वनी ऐकायला सुरुवात होतो. तो ओमध्वनी आपण बघा की आपण असा बोलतो, परंतु ज्यावेळेस नामस्मरणामध्ये आपण एकाग्र होतो त्यावेळेस आपल्या आतून ओम ध्वनीचा पण आवाज यायला सुरुवात होतो. म्हणजे हा अनहद नाद आहे, तो अनहद नाद आपल्याला ऐकायला सुरुवात होते आणि आपण एकाग्र होतो. आणि ज्यावेळेस आपण नामस्मरण करत असताना आपलं आपोआपच ध्यान लागतं आणि ध्यानामध्ये आपण नामस्मरण आपलं म्हणजे आपण जे मुखाने बोलतो ते मुखाने बोललेलं नामस्मरण त्या ठिकाणी स्टॉप होतं आणि आपण एक परमात्मा एनर्जीशी एकरूप होतो, ह्या ब्रह्मांडाच्या एनर्जीशी एकरूप होतो आणि आपल्या आतून अनहद नाद ऐकायला सुरुवात होते. तर ही अनुभूती आपल्याला परमात्म्याच्या स्मरणामध्ये होते. नामस्मरण जेव्हा करतो त्यावेळी आपल्याला होत असते. पण त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा पुरुषार्थ हा करायचा आहे की दिवसभर आपल्याला कर्मयोगाच्या स्थितीमध्ये राहायचे, परमात्म्याच्या स्मरणामध्ये प्रत्येक कर्म करायचे. ज्यावेळी आपण प्रत्येक कर्म परमात्म्याच्या स्मरणामध्ये करतो त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस आपण एकांतामध्ये बसतो, मग जेव्हा आपल्याला एकांतामध्ये वेळ मिळतो, मग कधी कधी आपण रात्री झोपताना एकांतामध्ये वेळ मिळतो, ज्यावेळेस आपण पहाटे उठतो तेव्हा. आता ज्यांना स्पेशल जागा आहे ते नामस्मरणाचा ध्वनी करत करतसुद्धा ते नामस्मरण करू शकतात. पण ज्यांच्याकडे स्पेशल त्याच्यासाठी घर नाही, सेपरेट बसण्यासाठी स्थान नाही आहे, तर त्यांनी घाबरून जायचं काहीच कारण नाही. आपण सकाळी उठतो त्यावेळी आपण छानपैकी नामस्मरण आपण लावू शकतो आणि ते नामस्मरण काय करायचं, आपण कानामध्ये हेडफोन टाकून मोबाईलमधून आपण सुरुवातीला ऐकू शकतो. नंतर मोबाईल बाजूला ठेवायचा आणि अंतर्मनातून नामस्मरण करायला सुरुवात करायचं. जो आपण ज्या सुंदर आवाजामध्ये तो ध्वनी ऐकलेला आहे तोच ध्वनी मनातल्या मनात रिपीट करायचा आणि तो करत राहायचा. आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करून आपण तो ध्वनी करत राहायचा. मग आपलं आपोआपच नामस्मरण हे प्रभावी होतं. प्रभावी म्हणण्यापेक्षा ते नामस्मरण परमात्म्यापर्यंत पोहोचतं. आणि मग जेव्हा आपलं अशा पद्धतीने नामस्मरण होतं, अशा पद्धतीने आपण दिवसभर कर्मयोगाच्या स्थितीमध्ये असतो, त्यावेळी आपल्यामधले जे अवगुण आहेत ना ते अवगुण आपोआप जायला सुरुवात होतात.
त्याच्यासाठी वेगळा पुरुषार्थ करावा लागत नाही. अवगुण आपोआप जातात, कारण गुणांचा जो सागर परमात्मा आहे त्या परमात्म्याची एनर्जी आपल्यामध्ये यायला सुरुवात होते, कारण आपण त्याच्याशी एकरूप व्हायला सुरुवात होतो. नामस्मरणामध्ये एकरूपतेचा अनुभव आपल्याला व्हायचा असेल, नामस्मरणातून आपल्याला जर परमात्म्याच्या स्मरणाचा अनुभव व्हायचा असेल तर आपण दिवसभर परमात्म्याच्या आठवणीमध्ये कर्म करायचं आहे. साधसंगतजी, आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त सांगण्याचा उद्देश हाच होता की आपण जेव्हा नामस्मरण करतो त्यावेळेस आपल्याला अनुभूती होत नाही किंवा आपण नामस्मरणाशी एकरूप होत नाही. नामस्मरणामध्ये आपले बरेच विचार चालतात, त्याचं कारण असं आहे आपण दिवसभर परमात्म्याला सोबत ठेवत नाही, आपलं दिवसभर नामस्मरण होत नाही. आपण सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळ झोपेपर्यंत हर एक कर्म परमात्म्याला समर्पित करून करायचं आहे. त्यावेळेस ज्यावेळेस आपण दिवसभर परमात्म्याला समर्पित करून कर्म करतो त्यावेळेस त्या कर्माचा बोजा आपल्याला होत नाही, तो कर्मबोज आपल्याला होत नाही, कारण तो कर्म आपण सर्व कर्म परमात्म्यावरती सोपवून दिल्यामुळे आपण निश्चिंत राहतो. आपल्याला आपल्या कर्माची भीती राहत नाही. आपलं कर्म हे सुंदर बनतं आणि ज्यावेळेस आपलं कर्म सुंदर असतं ना त्यावेळेस आपलं मन आपोआप शांत होतं. बघा, एखाद्या दिवशी आपण जर चुकीचं कर्म केलं, वाईट कर्म केलं की आपलं मन आपल्याला शांत बसून देत नाही, ते बैचेन करतं. मग नामस्मरण करा, नाही तर ध्यानधारणा करा, काहीही करा, त्याच्यामध्ये आपलं मन लागत नाही. त्यासाठी दिवसभर आपलं हे कर्म सुंदर कर्मच असायला हवं. कधी कधी मग आपण परमात्म्यावरती कर्म समर्पित करतो आणि आपलं कळत न कळत एखादी जरी चूक जरी घडली तरी आपण परमात्म्याला म्हणणार, आपण परमात्म्याची त्या क्षणाला माफी मागून लगेच आपण त्याच्यातनं बाजूला व्हायचं आणि जी चूक झाली ती पुन्हा चूक होऊ द्यायची नाही. एखाद्याचं आपण मन दुखावलं असेल त्यासाठी परमात्म्याची माफी मागितली तर माफी मागितल्यानंतर पुन्हा ते कर्म आपल्याकडून घडलं नाही पाहिजे. आपण जर पुन्हा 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 त्याच चुका करत राहिलो तर मग आपलं मन मनामध्ये गिल्ट तयार होतं आणि ते गिल्ट आपल्याला शांत बसून देत नाही. आपलं मग त्यावेळेस नामस्मरण होऊ शकत नाही. त्याच्यामुळे इथून पुढे आपल्याला एक आपला उद्देश जीवनाचा ठेवायचा आहे की नामस्मरणातून आपल्याला आपल्याला एक एकाग्रता साधायची आणि एकाग्रतेतून परमात्मा अनुभूती आपल्याला झाली पाहिजे. हे आपण ज्यावेळेस उद्दिष्ट समोर ठेवेल त्यावेळी आपलं आपली जी भक्तीमध्ये जी उच्चतम अवस्था आहे त्या उच्चतम अवस्थेपर्यंत आपण पोहोचू शकतो. साधसंगतजी, हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्य निरंकारजी.